भगवंत नगरीच्या सगळ्या माता भगिनींना माझं नम्र निवेदन आहे की आयुष्याच्या संघर्षाच्या कालावधीमध्ये मला वाटते पुरुष मंडळींना कधीतरी विरंगुळ्याचा क्षण येतो, पण माझ्या माता भगिनींना मला वाटतं तो अलिप्तच असतो. कायमस्वरूपी सगळं घर सांभाळणं, घरच्या मंडळीचं बघणं, म्हणजे पूर्ण आयुष्य महिला भगिनींचं हे घरातल्या सगळ्या माणसासाठी त्या ठिकाणी व्यस्त असतंय. त्या व्यस्ततेतनं काही वेळ काढून आपल्यासाठी खास आदेशजी बांदेकर साहेब ह्या ठिकाणी उद्या ह्या खेळ मांडियेला या कार्यक्रमासाठी आवर्जून भगवंत नगरीमध्ये येत आहेत. माझं आपल्या सर्व माता भगिनींना नम्र निवेदन आहे की आपण मोठ्या उत्साहात उद्या भगवंत मैदान या ठिकाणी ठीक 5 वाजता सर्वांनी उपस्थित राहावं आणि ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. हे नम्र निवेदन मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आपल्या सगळ्या माता भगिनींना करतो. जय महाराष्ट्र.
वादा आणि ओमदादा, तर येणाऱ्या लोकसभेची तयारी नेमकी कशी चालली आहे?
कसं आहे, कुठल्याही सार्वत्रिक निवडणुकीची तयारी मला वाटते काही महिन्यात त्या ठिकाणी होत नसते. त्या विभागाचा खासदार म्हणून ज्यावेळेस मी निवडून गेलो आणि मी लोकसभेच्या सभागृहामध्ये ज्या दिवशी शपथ घेतली, अगदी त्या दिवसापासनं माझी कामाची तयारी चालू आहे किंवा 2024च्या निवडणुकीची तयारी चालू आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. मला वाटतं जे माणूस अखंड 24 तास लोकांच्या संपर्कात असते, लोकांच्या अडीअडचणीसाठी धावून जाते, मला वाटतं सामान्य माणसं ह्या सगळ्या बाबीचा निश्चितपणे विचार करतील आणि शेवटी लोकशाहीमध्ये लोकांना जे पटेल, जे रुचेल आणि जे आवडेल तीच लोकं त्या ठिकाणी निवड करत असतात आणि निश्चित त्या पद्धतीनं धाराशिव लोकसभा मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे, योग्य असा प्रकारचा निर्णय घेईल.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर दाजी नावाचे एक नवीनच रसायन, असं अनेक जण म्हणतात की ते एक रसायन आहे, तर त्यांनी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर गावभेट दौरे आणि वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी चालू केलेल्या आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की पुढचं कुणाचं काय चालू आहे ह्याच्याकडे लक्ष किंवा ह्याच्यावर एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा किंवा त्याच्यावर बोलण्यापेक्षा सामान्य माणसाच्या कामाला आपण कसं पडता येईल, सामान्य माणसासाठी आपला वेळ कसा त्या ठिकाणी खर्ची लागेल आणि सामान्य माणसाला अडचणीतनं बाहेर काढण्यासाठी कशी आपली मदत होईल, मला वाटतं ह्या गोष्टीकडे आपलं लक्ष केंद्रित असलं पाहिजे आणि माझं लक्ष त्याच गोष्टीकडे केंद्रित आहे.
आणि गेल्या वेळेसच्या निवडणुकीला एक शेवटचा प्रश्न की बार्शी तिथं सरशी ही मन बार्शीकरांनी सिद्ध करून दाखवली होती आणि सर्वात जास्त मताधिक्य हे बार्शीकरांनी दिलं होतं, तर यावेळेसची नेमकी परिस्थिती काय आणि आपली अपेक्षा काय आहे?
मी आपल्याला थोडंसं दुरुस्त करू इच्छितो की सगळ्या विधानसभामध्ये प्रत्येक मतदाराला प्रत्येक मतदाराचा अधिकार, म्हणजे तो श्रीमंतातला श्रीमंत असू द्या किंवा गरिबीत झोपडीत राहणारा एखादा माणूस असू द्या, हे न टाकलेल्या एक मताचा अधिकार आणि कोट्याधीश असलेल्या एखाद्या उद्योगपतीनं टाकलेल्या एका मताचा अधिकार, म्हणजे दोन्ही मताची किंमत ही सारखी आहे. त्यामुळं सामान्य जनतेला काय वाटतं, सामान्य जनता कशा पद्धतीने विचार करते, ह्याच्यावर ह्या उमेदवाराचं भवितव्य अवलंबून असतं. आणि आपण जर प्रामाणिकपणे निष्ठेनं काम केलं असेल तर अलीकडच्या महाराष्ट्रातल्या राजकारणाची जर परिस्थिती आपण बघितली तर स्वतःच्या स्वार्थासाठी कशा पद्धतीनं लोक रात्रीतनं पक्ष बदलतात ही आपण सगळ्यांनी बघितले. पण मी एवढं मात्र सांगतो की एवढ्या घडामोडीमध्ये सुद्धा ज्या पक्षानं आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली, ज्या बाळासाहेबांनी, ज्या उद्धव साहेबांनी आम्हाला आमदार केलं, खासदार केलं, मला वाटते महाराष्ट्राच्या विधानसभेत, देशाच्या लोकसभेत जायची संधी दिली, मला वाटते संकटाच्या काळामध्ये, संघर्षाच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्या पाठीमागं ठाम उभा राहणं मला वाटतं हेच खरं पुरुषार्थ होता आणि तो आम्ही त्या ठिकाणी ताकदीनं पार पाडला.